विधानसभेच्या 2024च्या पंचवार्षिक निवडणुकीच्या या प्रचार सभेला मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी, RPI Athawale गटाचे सर्व तोलामोलाचे नेते, आवाज वाढवू नको तू, तसंच राहू दे. समोर उपस्थित असलेले धोडांबे आणि परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, खरं तर मी घाई याच्यासाठी करत होतो कारण 2-2.5 तास झालेले आपले भाषणं चालू आहे आणि ह्या माता भगिनी केव्हाच्या इथं थांबलेल्या आहेत आणि आपण या इलेक्शनचे जरी वेळ असली तरी त्यांची आपण विचार करायला पाहिजे. त्या सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहे, त्यांनी उद्या जर आपली कंप्लेंट करून टाकली तर तुम्हाला सर्वांना उद्या घरी <laughs> जाणं मुश्किल होऊन जाईल. पण आज सकाळपासून आपल्या ह्या गणाचा प्रचाराचा दौरा करत असताना, या प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याला आज धोडांब्याला येत असताना एका गोष्टीचा मला मनापासून आनंद आहे की ज्या पद्धतीने मी धोडांब्यावर प्रेम केलं त्याच्यापेक्षा कैक दुपटीने, तिपटीने, 10 पटीने तुम्ही माझ्यावर प्रेम केलेलं आहे. या धोडांबे आणि परिसरातील सर्व नागरिकांनी मी कुठलीच गोष्ट न मागताच तुम्ही माझ्याला दिलेली आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला पण तुम्ही ती दिल्याशिवाय राहणार नाही हा माझ्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. या परिसरामध्ये काम करत असताना दळणवळणाच्या अनेक गोष्टींचा उहापोह आपण केला. इथल्या रस्त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये समस्या आपण मिटवल्या. तुमच्या जलजीवनचं काम एक मोठं इथं झालं. तुमची लायब्ररी असेल, अनेक छोट्या मोठ्या गोष्टी असतील, दशक्रियाविधीचं शेड असेल, पण त्याचबरोबर ह्या आपल्या वणी धोडांब्या रस्त्याचा आपण जो उहापोह केला हा आता मोठ्या प्रमाणामध्ये हा नॅशनल हायवेच्या दर्जाचा रस्ता इथं होतोय. आज आपल्याला इलेक्शनमध्ये आपण जेव्हा प्रचाराची रणधुमाळी उठलेली आहे तेव्हा ज्या पद्धतीने प्रचार होतोय, कुठंतरी संभ्रम निर्माण केला जातो, कुठंतरी काही खोटं नाटं सांगितलं जातं, कुठंतरी प्रलोभनं दिले जातात, पण एका गोष्टीचा मी तुम्हाला ठाम विश्वास देऊ शकतो की ज्या गोष्टीची मी घोषणा केलेली आहे, ज्या गोष्टी आम्ही सांगितल्या आहेत की ह्या गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत, याच्यामध्ये कुठलाही एक रुपयाचा पण जर खोटेपणा निघाला तर भविष्यामध्ये आम्हाला तुम्ही माफ करणार नाही याची आम्हाला जाणीव आहे. आणि त्याच्यामुळे विरोधक जे आता आरोप प्रत्यारोप करतायत त्यांना माझं खुलं आव्हान आहे की आम्ही सांगितलेले जे काही कामं हे जर कुठे खोटे निघालेले असतील तर आपण आमच्या समोर चर्चा करा, उगीचच कुठेतरी खोटे आरोप करू नका. ज्या प्रामाणिकपणे आम्ही काम केलेलं आहे, ज्या प्रामाणिकपणे तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे, याला विश्वासाला तडा आम्ही जाऊ देणार नाही. जे कामं सांगितले ते होणारच आणि जे कामं सांगितले ते झालेलेच आहेत. कुठलंही एक रुपयाचा जरी खोटं नाटक काम निघालं तरी त्याला जबाबदार आम्ही राहू, ही खऱ्या अर्थाने तुम्हाला सर्वांना मी ग्वाही देतो. आणि प्रामाणिकपणे काम करत असताना एका गोष्टीचा मला खऱ्या अर्थाने एक मोठा आनंद होतो, कारण विधानसभेच्या ह्या निवडणुकीच्या आधी माझ्या मनामध्ये एक खूप खूप मोठी चलबिचल होती, कारण इथंच लोकसभेच्या मंचावरनं मी आपल्या सर्वांना जेव्हा भारतीताईंच्या प्रचाराला आलो होतो तेव्हा आपल्या माकडडोह धरणाचा विषय त्याच्यामध्ये आपल्या अनेक वक्त्यांनी निघाला होता. काका इथं चांगले हसतायत, त्यावेळेस ते तसे हसत नव्हते. पण ह्या माकडडोह धरणाचा आपला जांबुटक्याच्या वरती जे आपल्याला धरण करायचंय, अनेक वर्षांपासूनची आपली तिथं प्रलंबित मागणी होती. अनेक अडीअडचणीमधनं तिथं आपण मार्ग काढत असताना अचानक महायुतीचं सरकार 2019 नंतर गेलं आणि मध्ये महाविकास आघाडीचं 3 वर्ष सरकार आलं. या 3 वर्षाच्या सरकारमध्ये त्याचं प्रकरण कुठेच पुढे सरकलं नाही आणि पुनश्च एकदा जेव्हा आपलं सरकार आलं तेव्हा पुनश्च एकदा आपल्याला त्याला गती मिळता आली, देता आली. पण लोकसभेच्या तोंडावर त्या परिस्थितीमध्ये मी आपल्या सर्वांना शब्द दिला होता. मी एवढंही सांगितलं होतं की इतक्या शेवटच्या घटकेला ते आलंय की पुढील 1 मिनिटात होईल का एका दिवसात होईल का एका महिन्यात होईल हे सांगता येत नाही. पण मी आपल्या सर्वांना शब्द दिला होता की विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी कुठल्याही परिस्थितीमध्ये हा माकडडोह धरण हे मी मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. आणि आज कोणी कितीही खोटं सांगण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या धरणाच्या सर्व मान्यता होऊन त्याचं वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याचं कामही लवकरच आता आचारसंहिता संपल्यावर सुरू होणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. जवळजवळ 350 मीटरचा हा पाझर लांबीचा पाझर तलाव आणि जवळजवळ 60 फूट खोलीचा हा पाझर तलाव, ज्या पद्धतीने आपल्याला जांबुटक्याचा जे पाण्याचा साठा आहे शेवटी शेवटी त्याचा आपल्याला पाण्याचं दुर्भिक्ष लाभ त्याला सामोरं जावं लागायचं, त्याचं आज आपला मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रश्न सुटला आहे. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरामध्ये काम करत असताना आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आशीर्वादाने जे आम्ही काम करत होतो त्याचाच परिपाक आज जिथं जिथं आम्ही आज प्रचार दौऱ्याला जातोय एक समाधानाचं वातावरण आपल्या सर्वच्या या गावांमध्ये इथं मिळतंय. आणि विशेष करून एका गोष्टीचा मला विशेष आनंद होतो की आज प्रत्येक सभेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या माता भगिनी तिथं हजेरी लावतायत. या माता भगिनींना एक आनंद आहे की या महायुतीच्या सरकारने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारखी अत्यंत प्रभावशाली जी योजना आणलेली आहे, या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये लाभ आपल्या माता भगिनींना झाला आहे. आता आम्ही जे आकडे बघितले आहेत साधारणतः नाना 65,000 पेक्षा जास्त माता भगिनींना एकट्या चांदवड तालुक्यामध्ये आपल्याला त्यांचा लाभ मिळालेला आहे. म्हणजे 65,000 कुटुंबांपर्यंत या 5 महिन्यामध्ये जवळजवळ 7,500 रुपयांची राशी मुख्यमंत्र्यांनी आपली दिवाळी गोड करण्यासाठी पाठवलेली आहे. आणि ह्या युती सरकारची ही अत्यंत पथदर्शी असलेली योजना हिचा जास्तीत जास्त प्रभावीपणे आपण इथं आपल्या दोन्ही तालुक्यांमध्ये याची राबवली, याचा मला विशेष आनंद आहे. कारण ही सुरुवातीला जेव्हा आपण योजना ही जाहीर झाली होती तेव्हा आपल्या यंत्रणेमधनं असं वाटत होतं की साधारणतः 40 ते 45 हजार महिलांना याचा लाभ आपल्याला देता येईल. पण आपण प्रत्येक गणामध्ये, प्रत्येक गटामध्ये याचे मोठे मोठे मेळावे घेतले. मोठ्या प्रमाणामध्ये आपण आपल्या सर्व माता भगिनींना त्याच्यामध्ये सामील होण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि आज जवळजवळ 65,000 पेक्षा जास्त महिलांना आपल्या चांदवड तालुक्यामध्ये आणि जवळजवळ 38,000 पेक्षा जास्त महिलांना देवळा तालुक्यामध्ये ह्या योजनेचा लाभ मिळतोय. याची जर आपण टोटल केली, बेरीज केली तर जवळजवळ काका 1 लाखापेक्षा जास्त महिलांना एकट्या आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये ह्या योजनेचा लाभ मिळतोय. मागच्या काळामध्ये जर आपण मागे वळून जर बघितलं तर साधारणतः आपलं नवीन महायुतीचं सरकार जेव्हापासून आलंय या 1 जानेवारी 2023 पासून आत्तापर्यंत अतिवृष्टीचे असतील, इतर नुकसान भरपाया जर असतील तर याची जर आकडे बघितले तर तब्बल 1,31,000 शेतकऱ्यांपर्यंत 136 कोटी रुपयाची अतिवृष्टी आणि अतिवृष्टीच्या ज्या सततच्या पावसाच्या नुकसान भरपाया आपल्या शासनाने दिल्या. त्याचबरोबर मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळ सदृश परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागलं होतं, पण आपल्या शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणली होती. आपल्या सर्व पीक विमा धारकांना 1 रुपया भरून आज जवळजवळ 141 कोटी रुपये आपल्याला नुकसान भरपाईचे प्रत्येक पिकाचे आपल्या खात्यामध्ये आलेले आहेत. म्हणजे हे युतीचं सरकार हे देणारं सरकार आहे. या राज्यामध्ये 3च जिल्हे असे होते, नाशिक होतं, नगर होतं आणि सोलापूर होतं, ज्याच्यामध्ये 100% नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना मिळाली आणि आपल्याला प्रत्येक पिकाची नुकसान भरपाई काही काही सभांमध्ये आमचे सर्व काही लोक सांगतात की कोणाला लाख रुपये, 1.5 लाख रुपये, 2-2 लाखा रुपयापर्यंत या नुकसान भरपाईचे पैसे त्यांना मिळाले. हे सरकार ठामपणे ह्या शेतकऱ्याच्या मागे उभं राहणारं सरकार आहे. दळणवळणाचे प्रश्न असतील, पीक विम्याचे प्रश्न असतील का आज वीज बिल आपली माफीचा प्रश्न असेल, साधारणतः 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत आपलं पीक जे वीज बिल आहे हे मागचं थकीत बिल हे पूर्णपणे ह्या शासनाने माफ केलंच, पण भविष्यामध्ये तुम्हाला कधीच वीज बिल येणार नाही याची पण ग्वाही या महायुतीच्या सरकारने आपल्याला दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे काम करत असताना केंद्रातलं सरकार असेल, राज्यातलं सरकार असेल, अत्यंत प्रभावीपणे ज्या योजना आणतंय त्या योजनांच्या बळावरच अनिल आपण सर्वांनी मतं मागण्याची गरज आहे. आपल्याला इतर राजकारण करण्याची काही गरज नाही. कोणी कितीही खोटं बोललं तरी सूर्य उगवल्याशिवाय राहत नाही. आणि आज तर जो राजकारणाचा चिखल झाला आहे, जेव्हा चिखल होतं तेव्हा तात्या त्याच्यातनं कमळ उगवल्याशिवाय राहत नाही. म्हणून 20 तारखेला मला ठाम विश्वास आहे की ही जनता जेव्हा मतदानाला जाईल तेव्हा नेते कुठे हेच काही कारण नाही, नेते कुठं जरी गेले तरी जनता इथंच आहे आणि ही जनता येणाऱ्या 20 तारखेला कमळच्या निशाणी समोरचं बटन दाबल्याशिवाय राहणार नाही, याचा मला ठाम.